संघटनेचे सर्व पदाधिकारी, बऱ्याच दिवसानंतर मी उत्तर महाराष्ट्राच्या आणि विशेषतः नंदुरबारच्या दौऱ्यावर आलेलो आहे. इथले जे अनेक प्रश्न आहेत त्यापैकी सध्या भेडसावणारा प्रश्न म्हणजे केळीचे भाव पडलेले आहेत, परंतु बाजारामध्ये मात्र केळीचे भाव स्थिर आहेत. याचा अर्थ व्यापाऱ्यांनी साखळी करून संगनमत करून केळीचे भाव पाडलेले दिसतात. खरेदी अगदी कवडीमोल किमतीने केली जाते, परंतु ग्राहकांना मात्र साठ रुपये पंचावन्न रुपये किलो या दरानं केळी घ्यावी लागते. निर्यातीमध्ये थोडासा खंड पडलेला आहे आणि निर्यातीसाठी सरकारनं प्रोत्साहन द्यावं, प्रोत्साहन अनुदान देणं गरजेचं आहे. अथवा कांद्याप्रमाणे केळी उत्पादकांना सानुग्रह अनुदान देण्याची आवश्यकता आहे, तरच या मंदीच्या लाटेतून केळी उत्पादक सावरू शकतो. एकतर गेल्या सहा महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्या अतिवृष्टीचाही केळीच्या उत्पादनावर परिणाम झाला. म्हणजे उत्पादन खर्च व्हायचा तेवढाच झाला, परंतु उत्पादन घटलेलं आहे आणि शिवाय भाव पडलेले आहेत, अशी विचित्र स्थिती केळी उत्पादकांच्या बाबतीत झालेली आहे. तीच परिस्थिती इतर पिकांच्या बाबतीत सुद्धा झालेली आहे आणि या पिकांना एकतर सरकार हमीभाव कर जाहीर करतं, परंतु तो भाव मिळेल याची गॅरंटी देत नाही आणि सरकार खरेदी करत नाही, त्यामुळं हमीभाव हा कागदावरच राहतो. उदाहरण द्यायचं झालं तर सोयाबीनचा भाव हमीभाव हा पाच हजार तीनशे अठ्ठावीस असताना जेव्हा सोयाबीनची कापणी सुरू होती त्यावेळी शेतकऱ्यांना सोयाबीन तीन हजार पाचशे रुपयानं विकण्याची पाळी आली आणि आता कुठं सोयाबीनचे भाव थोडे पाच हजारच्या लेवलला आले तोपर्यंत शेतकऱ्याकडून सोयाबीन विकून संपलेला आहे. म्हणजे त्याचाही फायदा व्यापाऱ्यांनाच.
सुरुवातीला सीझन सुरू असताना लक्षात आलेलं होतं की यावर्षी सोयाबीनचं उत्पादन वीस लाख टनांना घटलेलं आहे आणि त्यामुळं सोयाबीनचे भाव भविष्यामध्ये वधारणार आहेत. जर सरकारनं सोयाबीन नीट आयात नाही केली किंवा खाद्यतेलावरचे आयात शुल्क कमी नाही केलं तर सोयाबीनचे भाव सहा हजारच्या केंद्र सुरू करायला उशीर लावला आणि आता सरकारी खरेदी केंद्र सुरू झालेली आहेत काही ठिकाणी, पण त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऐवजी व्यापाऱ्याचा सोयाबीन विकला जातोय. म्हणजे इथंही शेतकऱ्याला सरकारच्या धोरणाचा काही उपयोग झालेला नाही. तशीच परिस्थिती ऊसाच्या बाबतीत झालेली आहे. गेल्या दोन वर्षामध्ये साखरेचे भाव स्थिर आहेत. साखर साधारणपणे अडतीसशे ते चार हजार रुपये क्विंटलनं कारखाने विकत आहेत आणि शेतकऱ्यांना मात्र ऊसाचा भाव म्हणावा तसा मिळायला तयार नाही. गेल्या दोन वर्षामध्ये शिल्लक साखरेचा प्रश्न कारखान्यांना भेडसावला नाही, कारण शिल्लक साखरेवर उपाय म्हणून सरकारनं साखर साखरेच्या ऐवजी इथेनॉल उत्पादनाला चालना दिल्यामुळं आणि त्याच्या खरेदीची शाश्वत व्यवस्था केल्यामुळं अतिरिक्त साखरेचा प्रश्न आता पूर्वीसारखा फारसा साखर कारखानदारी समोर राहिलेला नाही. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये गेल्या दीड वर्षापासून तुलनेनं चांगले दर राहिलेले आहेत. यावर्षी पंधरा लाख टन साखर निर्यातीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलेलं आहे. खरं तर ते पंचवीस लाख टन केलं असतं तर अजून साखरेचे भाव वाढले असते आणि त्याचं पर्यायाने शेतकऱ्याला ऊसाचा भाव अजून वाढवून मारता आला असता. परंतु सध्या इथेनॉलला मिळणारा दर, कारखान्यामध्ये तयार होणारी जी वीज आहे त्या विजेला सरकारकडून मिळणारा दर, त्याचबरोबर साखरेचा दर, या सगळ्या गोष्टीचा विचार करता तीन हजार ते बत्तीसशे रुपये या परिसरातल्या कारखान्यांना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्यायला काही एक अडचण नाही आहे. आणि तरी सुद्धा साखर कारखाने शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे द्यायला जर हात आकडता घेत असतील तर निश्चितच आम्ही गप्प बसणार नाही. आणि आता शेतकऱ्यांनी ऊसाच्या उत्पादनावरही अतिवृष्टीचा परिणाम झालेला असल्यामुळं एकरी उत्पादन घटलेलं आहे. आता घटलेलं उत्पादन जर सरकारकडून काही फारशी मदत मिळालेली नाही, तेव्हा आता ऊसाचा दर वाढवून घेऊनच त्या घटलेल्या उत्पादनाचे कुठेतरी ताळमेळ शेतकऱ्यांनी घातला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून यावर्षी शेतकऱ्यांनी जर का ताठर भूमिका घेतली तर निश्चितच ऊसाचा भाव सुद्धा शेतकऱ्यांना मिळू शकतो. या तीन जिल्ह्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर तीन हजारच्या आसपास नंदुरबारच्या आणि या परिसरामध्ये असणाऱ्या कारखान्यांनी द्यायला काही एक अडचण नाही आहे. त्याच्यामध्ये इथं सुद्धा चांगली रिकव्हरी मिळू शकते, परंतु इथले साखर कारखानदार रिकव्हरी चोरणे, त्याचबरोबर काटा मारणे, त्यातून एक काळा पै काळ्या पैशाची समांतर अर्थव्यवस्था तयार करताय. एक साधारणपणे माझा असा अनुभव आहे, महाराष्ट्रभर सर्वत्र दहा टक्के काटा मारला जातो. म्हणजे साधारणपणे एक वाहनाचं वजन वीस टन भरतं आणि एक वाहनापाठीमागे दोन दोन ते अडीच टन काटा सर्रास मारला जातो. तसा हिशेब केला तर दहा टन म्हणजेच पाच हजार टन दैनंदिन गाळप क्षमता असणारा साखर कारखाना दररोज काटामारीतून पाचशे टन ऊसाची कमाई करत असतो आणि त्या पाचशे टनाचा जर पैसे तीन हजार रुपये हिशेब केले तर पंधरा लाख रुपये दररोज तो काळा पैसा तयार करत असतो. हा पैसा कुठेही हिशेबात येत नाही. तीच परिस्थिती रिकव्हरी चोरीच्या बाबतीत झालेली आहे. इथली रिकव्हरी कमी नसून रिकव्हरी कमी दाखवली जाते, म्हणजेच उत्पादित झालेली सगळी साखर हिशेबात धरली जात नाही, त्यातली काही साखर कमी दाखवली जाते आणि ती पावती न घेता, रिसीट न घेता, गेटपास न देता रात्री अपरात्री साखर कारखान्यातून काळ्या बाजारामध्ये विकली जाते. गु गुराळ उत्पादक शेतकरी असतील, अलीकडे साखरेचा वापर गुळामध्ये व्हायला लागलाय, त्यांना पावती लागत नाही. त्याचबरोबर डेअरी उद्योगामध्ये दुग्धजन्य पदार्थाला जी मिठाई करावी लागते त्याला ते पावती मागत नाही. शिवाय छोटे मोठे जे किराणा दुकानदार असतात खेड्यापाड्यातले, दररोज पस्तीस लाख रुपये असा काळा पैसा जर साखर कारखान्यामध्ये तयार होत असेल तर शेतकऱ्यांच्या ऐवजी कारखानदारच का गवर्नमेंट होत आहे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितलेलं आहे की साखर कारखान्यांनी नीट वागावं नाही तर काटामारी बाहेर काढावी लागेल. नीट वागावं याचा अर्थ त्यांनी मुख्यमंत्री फंडासाठी पंधरा रुपये मागितलेले होते, ते द्यायला कारखाने कुरकुरत होते म्हणून त्यांनी काटामारी बाहेर काढण्याचं धमकी दिलं. म्हणजे एक प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा काटामारीचा उपयोग ब्लॅकमेलिंगसाठी करतायत, परंतु प्रत्यक्षामध्ये ती काटामारी रोखण्याचा प्रयत्न होताना दिसत नाही. दोन मार्ग आहेत त्याला काटामारी रोखण्यासाठी. ज्या पद्धतीनं पेट्रोलियम कंपन्यांनी आपल्या पेट्रोल पंपांना ऑनलाईन जोडून घेऊन त्याच्यामध्ये मापामध्ये काही त्यांच्या इन्स्ट्रुमेंटमध्ये काही छेडछाड करत कोणी केली तर त्यांना कळेल अशा प्रकारचं सॉफ्टवेअर विकसित केलेलं आहे. तशाच पद्धतीनं महाराष्ट्रातले दोनशे साखर कारखाने आणि त्यांचे वजन काटे जर ऑनलाईन केले असते तर कुठल्याही साखर कारखान्याला काटामारी करता येत नाही. पण हे साधं तंत्रज्ञान वापरायला सरकार तयार नाही, कारण सरकारमध्ये बरेचसे लोक हे कारखानदार आहेत आणि या सगळ्यांची मूक संमती या काटामारीला आहे. तेव्हा अलीकडच्या काळामध्ये जो काय ए आयचा मोठ्या प्रमाणामध्ये गाजावाजा केला जातोय ते ए आय तंत्रज्ञान वापरून सुद्धा काटामारीवर नियंत्रण आणता येणं सहज शक्य आहे झाले आहे. आणि त्या शोषणातून तयार झालेला हा काळा पैसा सगळा हा राजकारणासाठी वापरला जातो आणि ऊस उत्पादक शेतकरी त्याच्यामध्ये भरडला जातो. या साऱ्या प्रश्नावर एक प्रकारची लढाई आमची सुरू झालेली आहे. धन्यवाद.